मुलीच्या लग्नासाठी घेतलेल्या कर्जाच्या ओझ्यामुळे त्रस्त झालेल्या एका प्रामाणिक ऑटोचालक वडिलांनी बेळगाव किल्ला तलावात उडी टाकून आत्महत्या केल्याची घटना आज बुधवारी दुपारी उघडकीस आली. किरण मनगुतकर, वय 54 असे आत्महत्या केलेल्या ऑटोचालकाचं नाव आहे. किरण यांनी एका वर्षापूर्वी आपल्या मुलीचं लग्न मोठ्या थाटामाटात केलं होतं. याकरिता त्यांनी कर्ज घेतलं होतं. प्रामाणिक व शांत स्वभावाचे किरण हे सर्वांसोबत सौहार्दपूर्ण वागणूक ठेवत होते. त्यामुळे त्यांनी अशा प्रकारे टोकाचं पाऊल उचलल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. गेल्या काही दिवसांपासून ते ऑटो स्टँडवर आपली रिक्षा लावण्यास येत नव्हते, अशी माहिती त्यांचे सहकारी ऑटोचालक बसवराज यांनी दिली. आत्महत्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी कर्जाच्या तणावामुळे हे पाऊल उचललं असावं असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी झाली होती. मार्केट पोलीस स्थानकाचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.